मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता म्युझिक रूममध्ये येऊन पटकन त्या ड्रॉवरमधून वैदेहीचा फोटो काढतो आणि म्हणतो वैदेही असं म्हणून तो तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागतो. तो एकटक पाहत असताना तेवढ्यातच मोनिका तेथे येते. ती आता प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते, मी मल्हार कामत, मी तुझी साथ नेहमी, ही तुझ्यावर संकट आलं तर ते संकट मी स्वतः झेलेन असं म्हणून जे काही त्या दोघांनी वचनं दिलेली असतात एकमेकांना, ती सगळी वचनं आता मोनिका मल्हारसमोर बोलून दाखवते. तेव्हा मल्हारला समजतं की हिने सगळं आमचं बोलणं ऐकलं होतं. त्यानंतर हात जोडून आता मोनिका वैदेहीच्या टोनिंगमध्ये म्हणते, मी बी तुम्हाला वचन देते की मी आपल्या नात्याबद्दल कुणाला काहीही सांगणार नाही जोपर्यंत तू मोठा गायक होऊन मला घेऊन जायला येत नाही अगदी तोपर्यंत. आता अशी ती ॲक्टिंग करत असते. मल्हारला खूप राग येतो. तो म्हणतो, मोनिका जरा नीट बोल, तू हे मला का ऐकवतीयस ते सांग अगोदर. त्यावेळी मोनिका म्हणते, कारण तू मला वैदेही समजावंस आणि मला ॲक्सेप्ट करावंस ना म्हणून. पुढे आता ती म्हणते, मल्हार ऐक माझं, अरे आत्ता मी जे तुला काही बोलून दाखवलं तीच प्रॉमिसेस तुला त्या बाईने आत्ता बोलून दाखवली ना, आणि तू लगेच इमोशनल फुल होऊन ह्या कन्क्लुजनला पोहोचलास की तीच माझी वैदेही आहे. म्हणूनच मी म्हटलं माझ्या नशिबात मल्हारने मला ॲक्सेप्ट करणं आहे की नाही, म्हणून मी एकदा ट्राय केला. त्यावेळी मोनिका आता मल्हारचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, अरे इतकी वर्ष एखादी मुलगी बिन लग्नाची ते पण गावामध्ये राहील असं तुला वाटतं का? अरे तिच्या घरच्यांनी आजूबाजूच्यांनी तिला लग्नासाठी फोर्स केला नसेल का? ऑफकोर्स केला असेल मल्हार, आणि ऑब्वियसली तुमच्या नात्याबद्दल तुमच्या लग्नाबद्दल तिने सर्वांना सांगितलं सुद्धा असेल. अरे त्या दोघींनी एकमेकींबद्दलचे सर्व सिक्रेट शेअर केले आहेत हे स्वतः मंजुळाने त्या कोर्टामध्ये कबूल केले. अरे सगुणाला सुद्धा हेच सांगितलं ना तिने, म्हणून मी तुला सांगतेय मल्हार प्लीज अलर्ट राहा तू. आणि ह्या मंजुळाला मानलंच पाहिजे, कारण तिने भर कोर्टामध्ये सिद्ध केलंय की तीच वैदेही आहे. पण तिने कसं मॅनेज केलं ना गॉड नोज असं म्हणून मोनिका विरोधात मल्हारचे कान भरवू लागते. खूप मोठा गेम खेळली आणि जिंकली सुद्धा. तेव्हा मल्हार मोनिकाच्या ह्या बोलण्याचा विचार करत असतो. बाहेर आता वैदेही असते, तेवढ्यातच दिंडीतील सर्व वारकरी त्याचबरोबर विजय, निरंजन मामा, घरातील सर्वजण तेथे येतात आणि म्हणतात की हे सगळेजण निघाले आहेत, मल्हार कुठे आहे? तेव्हा मल्हार आत्ताच आतमध्ये गेलाय असं वैदेही म्हणते. मग आता दिंडी निघाली म्हणून वैदेही अगोदर त्यांचा आशीर्वाद घेते. तेवढ्यातच शुभंकर देखील तेथे येतो आणि म्हणतो, अरे वा, साक्षात विठ्ठल रुक्माई तुमच्या दारी आले आहेत, तुम्ही केस जिंकला म्हणून तुम्ही इथे भजनाचा कार्यक्रम ठेवला होतात का? त्यावेळी शुभंकर देखील आता विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतो आणि दिंडीतील लोकांबरोबर खूप आपुलकीने बोलून त्यांचा आशीर्वाद देखील घेतो. मग आता स्वरा म्हणते, नाही हे विठ्ठलाच्या मंदिरात चालले होते ना, त्यामुळे जाता जाता आमच्या घरी आले. तर ते दिंडीतील सर्व वारकरी हे घरातील सर्वांचा निरोप घेऊन आता जातात. स्वरा आता एका वारकऱ्याला थांबवत म्हणते, पुढच्या महिन्यामध्ये आमच्या इथे नक्कीच यायचंय. तेव्हा ते म्हणतात, हो बाळा नक्की येणार.
तेव्हा रामकृष्ण हरी असा जय जयकार करत ते तेथून जातात. मग आता खऱ्या अर्थाने आज विठ्ठलाचं दर्शन घडलं आणि विठ्ठलाच्या मंदिरात अशी एक गोष्ट मल्हारच्या आणि माझ्या बाबतीत घडली होती, त्या आठवणींना आज उजाळा मिळाला. ती आठवण मला पुन्हा आज आली असं आता वैदेही म्हणते. आणि आता तरी मल्हारच्या मनातील शंका गेली असेल असं मला वाटतं. वेळी स्वरा म्हणते, पिहू मी तुला म्हटलं होतं ना की विठ्ठल बाप्पा हा वैदेही आणि आणि मल्हार गुरुजींना खूप छान असा आशीर्वाद देतील. तेव्हा ती म्हणते की हो. त्यावेळी शुभंकर म्हणतो की केस जिंकल्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतोच आहे, पण आता नवीन आयुष्यासाठी हे घ्या असं म्हणून तो वैदेहीला फुलांचा बुके देतो. तेव्हा ती म्हणते याची खरं तर काही गरज नव्हती. मग आता शुभंकर म्हणतो नाही, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तर द्यायलाच हव्यात. त्यानंतर शुभंकर म्हणतो मी वैदेही आणि मल्हारला अजून एक सरप्राईज देणार आहे. तेव्हा कसलं सरप्राईज असं स्वरा आता विचारते. तेव्हा दोघांसाठी मी आता डिनर डेट अरेंज करणार आहे असं शुभंकर म्हणतो, ते पण त्या दोघांच्या आवडीची. मग आता वाव ग्रेट, खूप छान काम केलं तुम्ही. वैदेही आंटी आणि डॅडा हे दोघेही जाणार का डिनर डेटसाठी? त्यावेळी वैदेही आता काहीच बोलत नाही. स्वराला खूप आनंद होतो. त्यावेळी आता क्षमा आणि विजय हे दोघेही मिळून शुभंकरचे आभार मानतात की आमच्यासाठी तुम्ही किती काही करता, thank you म्हणून असं तुम्ही मला परकं करू नका, कारण तुम्हीसुद्धा माझी फॅमिलीच आहात. माझा स्वार्थ होताच, माझ्या पिहूची फॅमिली तीच माझी फॅमिली असं म्हणून शुभंकर आता पिहूकडे पाहतच राहतो. पिहू देखील शुभंकरकडे पाहून हसते. त्यानंतर शुभंकर विचारतो मल्हारने वैदेहीला ॲक्सेप्ट केलंय ना आता? मग आता विजय म्हणतो की नाही अजून. क्षमा म्हणते जोपर्यंत मल्हार भाऊजींना त्यांच्या मनाचा कौल मिळत नाही ना तोपर्यंत ते ॲक्सेप्ट करणार नाही असं म्हणालेत. तेव्हा आता शुभंकर म्हणतो काय म्हणजे मल्हार त्याच्या मनाचं ऐकत बसणार का आता? एवढं कोर्टामध्ये सिद्ध झालंय तरीही मल्हारला अजून कसं कळत नाही की ही वैदेहीच आहे. आता मला मल्हार बरोबर बोललंच पाहिजे असं म्हणून शुभंकर आतमध्ये जातो. इकडे मोनिका ही मल्हारच्या मनात वैदेहीविषयी नको ते भरवत असते. त्यावेळी शुभंकर ते ऐकतो आणि टाळ्या वाजवत म्हणतो वा मोनिका, अजूनही तुझं असं कारस्थान सुरूच आहे का? अरे मल्हार, तू तरी डोळे उघडण्याचा प्रयत्न कर की ही बाई एवढी खोटारडी आहे जिचा माझ्यावर विश्वास नाही, तुझ्यावर विश्वास नाही आणि तिने तुला एवढ्या वेळा खोटं बोलून धोका दिलाय तरीही तू हिचं ऐकतोस, ह्या बाईचं ऐकतोस. तेव्हा मोनिका म्हणते गप्प बस. तेव्हा शुभंकर तिला एका शब्दातच गप्प. मल्हार म्हणतो तू इथे का आला शुभंकर? मग आता शुभंकर त्याला समजावू लागतो की कसं असतं ना, आजपर्यंत ह्या बाईने तुला खूप त्रास दिलाय, खूप खोटारडेपणा हिने तुझ्यासोबत केलाय, तरीही तू तिच्यावर विश्वास ठेवतोस याचं मला खरंच वाईट वाटतंय. अजून एक गोष्ट, लहान मुलांना दुधाचा चटका बसला ते पळून निघाले की ताकसुद्धा फुंकून पितात, तू तर मात्र या बाईवर विश्वास ठेवतोस. अरे मल्हार, मी तुला तळमळीने सांगतोय, कोर्टामध्ये फिंगरप्रिंट्सनुसार सिद्ध झालंय की ती वैदेही आहे. घरातील सर्वजण तुला सतत सांगण्याचा प्रयत्न करतायत की जरा डोळे उघड, पण तू ऐकतच नाही मल्हार. त्यानंतर शुभंकर त्याला समजावतो, अरे मंजुळाचा ॲक्सिडेंट झाल्यापासून ती मंजुळा बनून वैदेही राहतीये. तिने सतत परीक्षा का द्यावी? जगासमोर परीक्षा दिली, त्याचबरोबर आता कोर्टामध्ये सुद्धा तिने स्वतःला सिद्ध केलं की ती वैदेही आहे आणि आता तुझ्यासमोर तिला परीक्षा द्यावी लागते. असं कोणतं पाप वैदेहीने केलंय रे? तू एवढी शिक्षा मोठी तिला देतोस? त्यावेळी मल्हार म्हणतो, अरे शुभंकर, तुला मी कसं सांगू की माझा विश्वासच बसत नाहीये की ती वैदेही आहे म्हणून. माझं मन मान्य करायला तयार नाहीये, मग मी कसं करू की ती वैदेही आहे म्हणून? मल्हार आता त्या गोष्टीसाठी नकारच देतो. शुभंकर म्हणतो, हे बघ, तू आत्ताही नुसता आरडाओरडाच करत आहेस, तू मान्य करायला तयारच नाही की ती वैदेही आहे म्हणून. अरे गेल्या 1.5 वर्षामध्ये तुझ्या वैदेहीने खूप काही भोगलंय, पण आता त्या वैदेही तुझ्यासाठी व्याकुळ होतीये, तुझ्या प्रेमासाठी ती आसुसलेली आहे आणि तू असा तिला नाकारतोस, तिच्या मनाला काय वाटत असेल? अरे आयुष्यातून निघून गेलेलं प्रेम पुन्हा तुझ्या दारात येतंय, त्यामुळे प्लीज तू डोळे उघड मल्हार, तू असं त्या प्रेमाचं दार बंद करून घेऊ नकोस, असं आता शुभंकर सांगत असतो. त्यामुळे मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला सतत असं वाटत असतं की जर या शुभंकरने भडकवलं तर मल्हार लगेच वैदेहीकडे जाईल. तेव्हा दार बंद करायला अगोदर ते उघडायला तर हवं ना शुभंकर, असं मल्हार म्हणतो. तर आता तुमच्या दोघांमध्ये अशी कोणती गोष्ट आहे जेणेकरून तुम्ही ती रिक्रिएट केल्यानंतर तुला ती आठवेल? प्लीज मल्हार ऐक माझं, शुभंकर तळमळीने सांग. त्यानंतर तो म्हणतो, हे सगळं करताना फक्त ह्या बाईला लांब ठेव, असं म्हणून तो मोनिकाकडे बोट करतो. आता मोनिकाला त्याचा खूप राग आलेला असतो. पुढे शुभंकर सारखाच विचारतो, सांग ना अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या दोघांमध्येच आहे? आता वैदेहीच्या फोटोकडे पाहत असतो आणि म्हणतो की आमच्या दोघांचं गाण्यामुळेच आमच्या दोघांची ओळख झाली आणि आमचं एकमेकांवर प्रेम जडलं. म्हणून मल्हार आता शुभंकरला सांगतो की तिला माझ्यासोबत एक गाणं गावं लागेल. तेव्हा ठीक आहे असं शुभंकर म्हणतो. तर मोनिकाचा जळफळाट होऊ लागतो. काही वेळानंतर शुभंकर हा वैदेहीकडे जातो आणि तिला याबद्दल सगळं काही सांगतो. तेव्हा वैदेही म्हणते, नाही, मी त्याच्यासोबत गाणं गाऊ शकत नाही, कारण मी किती वर्ष झालं नुसती परीक्षाच देते. मल्हारला मी आमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितली तरीही त्याचा माझ्यावर अजून विश्वासच नाही. या परीक्षा वगैरे मी आता देणारच नाही, कंटाळा आलाय मला या गोष्टीचा, असं म्हणून वैदेही जरा चिडते. त्यावेळी क्षमा म्हणते, वैदेही जरा समजून घे गं तू पण. शुभंकर देखील म्हणतो, वैदेही हे पहा, तुम्ही मल्हारच्या बाजूने सुद्धा विचार करा, कारण एवढ्या वर्षानंतर तुम्ही भेटला आहात आणि त्या बिचाऱ्याने कुठे तुम्हाला असं घराबाहेर जायला सांगितले आणि अमान्य पण नाही केलं ना की तुम्ही वैदेही नाही आहात, तुम्हाला गाणं गायला सांगतोय ना, मग गा की गाणं, असं तो रिक्वेस्ट करतो. आई आणि क्षमा देखील आता तेच म्हणतात की मल्हारसाठी हा निर्णय जरा अवघड आहे, कारण कोर्टाने जरी सिद्ध केलं असेल ना तरीही मल्हार एक सांगतोय ना गाणं म्हण, मग तू ते म्हणायला हवंस, बिचाऱ्याच्या बाजूने जरा विचार कर.
पुढे आता क्षमा म्हणते, हे बघ वैदेही, तुझ्या बोलण्यापेक्षा आणि तुझ्या दिसण्यापेक्षा त्यांचा सुरांवर जास्त विश्वास असेल. विजय म्हणतो, हे पहा वैदेही, मी पण तुला समजावतोय, तू खरंच गाणं गा. तेव्हा स्वरा आणि पिहू देखील आता लगेच म्हणतात, तू गाणं गायलाच हवं असं म्हणून त्या टाळ्या वाजवतात आणि आम्ही तुला चिअर्स करू असं म्हणतात. आता नाईलाजाने वैदेहीला हो म्हणावं लागतं. तर आम्ही मैफिलीची सर्व तयारी करतो असं आता विजय म्हणतो. सर्वजण आनंदाने आता हॉलमध्ये येतात, मैफिलीची तयारी करत असतात. शुभंकर देखील त्यांच्यामध्ये आता सामील झालेला असतो. आता तानपुरा बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, हा तंबोरा कुठे ठेवू? त्यावेळी पिहू त्याच्याकडे पाहतच राहते. शुभंकरला म्हणते, त्याला तंबोरा नाही म्हणायचं, तानपुरा म्हणायचं. आणि जेव्हा कोणी गायला येणार असतं ना, तो असा उभा ठेवायचा नसतो, आडवा ठेवायचा असतो. तेव्हा आता पिहूचं हे गोड बोलणं ऐकून शुभंकरला गालातल्या गालात हसू येतं. तो तिच्याकडे खूप कौतुकाने पाहत असतो. तर मोनिकाचा जळफळाट होऊ लागतो. त्यावेळी स्वरा आणि पिहू या दोघीही सरस्वती मातेकडे प्रार्थना करतात की खरंच वैदेही आंटीला वैदेही आंटी म्हणून डॅडाने ॲक्सेप्ट करू देत असंही पिहू म्हणते. आता पिहूचं हे बोलणं ऐकून मोनिकाचा जळफळाट होतो. शुभंकर देखील आता पुढे म्हणतो, परमेश्वराचे आशीर्वाद आणि ह्या दोन एंजल आहेत ना, त्यांची प्रार्थना देवापर्यंत नक्की पोहोचणार. मल्हार वैदेही एकत्र येणार. कोणतीही वाईट शक्ती त्या दोघांच्या संसारावर आणि नात्यावर अजिबात परिणाम करू शकत नाही असं म्हणून तो मोनिकाकडे रागात पाहतो. आता मोनिकाच्या बाजूने कुणीही नसतं म्हणून ती शुभंकरकडे खूप रागात पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार आणि वैदेही दोघेही मैफिलीसाठी बसतात. त्यावेळी वैदेही खूप छान अशी तयार झालेली असते. मग आता मल्हार म्हणतो, वैदेही आणि माझ्या भेटीच्या वेळी जे वैदेहीने गाणं गायलं होतं ना, ते गाणं तू गाऊन दाखव. तेव्हा वैदेही आता पाहिले ना मी तुला हे गाणं त्याला गाऊन दाखवते. त्यानंतर मल्हार आता अगदी भावूक होतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर ती उठते आणि म्हणते, बस मल्हार, मला अजून कोणतीही परीक्षा द्यायची नाही आहे असं म्हणून ती तेथून जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.